Bigg Boss 18च्या घरामध्ये तिकडे आपले महाराष्ट्राचे Gunratan Sadavarate हे गेलेले आहेत आणि तिकडे खूप मोठे खुलासे करायचा प्रयत्न ते करत आहेत. काय आहे पूर्ण प्रकरण, का मी मराठीमध्ये हिंदीच्या व्हिडिओ बनवतोय ते, कारण की आपले हे Gunratan Sadavarate जे आहेत ते मराठमोळे आहेत, महाराष्ट्राचे आहेत, त्यामुळे ही व्हिडिओ मराठीमध्ये बनवायचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला जर नसेल आवडत ह्या चॅनलवर हिंदीच्या रिव्ह्यूज वगैरे किंवा गोष्टी तर तुम्ही प्लीज मला कमेंट करून सांगा. तर चला आता मुद्द्याकडे वळूया. सर्वात पहिले त्यांनी तिकडे खूप मोठा खुलासा करायचा प्रयत्न केला, ते म्हणजे जेव्हा शरद पवार यांच्या घरावर काही हल्ला वगैरे झाला होता तेव्हा ह्यांना म्हणजे Gunratan Sadavarate यांना मास्टर माइंड डिक्लेअर करण्यात आलं होतं आणि त्यांना पोलिसांनी पकडलं होतं आणि त्यांना काहीतरी ते कस्टडी वगैरे मध्ये होते, त्यांचं मेडिकल वगैरे चालू असताना तिकडे एक खूप मोठी गोष्ट त्यांनी सांगितली की 3 वाजता जर मला त्या पोलीसच्या कस्टडीमधून त्या कोर्टामध्ये जर घेऊन गेले असते तर तेव्हा मला त्यांनी एन्काउंटर केला असता. पण त्यांनी तिकडे खूप मोठं डोकं लावायचा प्रयत्न केला. त्यांनी काय केलं, ते जे सेलमधले जे जेलमधले जे हॉस्पिटल आहे, डॉक्टर्स आहेत, त्यांना सांगितले की तुम्ही काहीही करा पण मला 4 वाजेपर्यंत तिकडे काहीही करून त्या जेलमध्येच ठेवा, मला हायकोर्टात किंवा कोर्टामध्ये जाऊ देऊ नका, जर तसं झालं तर ते मला मारून टाकतील. आणि खरंच तशी गोष्ट तिकडे समोर आली. ते नॅशनल टेलिव्हिजनवर बोलतात, ह्याचा अर्थ ती खोटी तर नसू शकते असं मला वाटतंय. मी फक्त ते काय बोलले ते सांगायचा प्रयत्न करतोय. आणि खूपच खतरनाक म्हणजे जेव्हा ती केस वगैरे जे कोर्टामध्ये चालू होती ती संपते, त्यानंतर जो काही 2-3 दिवसानंतर त्यांचा एक व्यक्ती येतो, तो यांना सांगतो बरं झालं तुम्ही तिकडे गेला नाही, तुमचा खरंच एन्काउंटर होणार होता. पण हे एकदम इंटरेस्टिंगली सगळ्या गोष्टी ते सांगायचा प्रयत्न करत आहेत घरामध्ये. आता ह्याचा पडसाद हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कसा होतोय, शरद पवार यांच्या इमेजवर कसा होतोय, हे सगळं बघणं खूपच जास्त इंटरेस्टिंग राहणार आहे. कारण की आता महाराष्ट्राची ही जी आपली विधानसभेची निवडणूक आहे ती येणार आहे. त्यानंतर अजून एक त्यांनी खुलासा केला की बिग बॉसच्या घरामध्ये येण्याच्या एक दिवस अगोदर त्यांना कराचीवरून धमकीचा कॉल आला होता की असं करून टाकू, मारून टाकू, अशा प्रकारच्या गोष्टी तिकडे त्यांना सांगण्यात आल्या. ते सांगत होते स्पष्ट तिकडे की त्यांनी आयुष्यामध्ये खूप खडतर आयुष्य हे जगलेलं आहे, खूप त्यांनी प्रवास केलेला आहे, त्यांना खूप त्रास झालेला आहे. कंगना, त्यानंतर ते अजून एक हिंदीचे अर्णब गोस्वामी आणि आपले Gunratan Sadavarate यांनी खूप जास्त प्रमाणामध्ये तिकडे काय स्ट्रगल केलेला आहे. त्या स्ट्रगल नंतरच आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत असं सांगायचा प्रयत्न बिग बॉसमध्ये त्यांनी केलेला आहे. मित्रांनो, तुमचं काय मत आहे नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.